जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, सुवर्ण समूहवर सर्व माता भगिनी व बांधवांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मला आज सांगताना खूप अभिमान वाटत आहे की आपल्या सर्वांच्या प्रेमाने व आशीर्वादाने आमच्या सुवर्ण समूह घराघरात पोहोचला असून आपण आम्ही बनविलेले व्हिडिओ आपल्या सर्व मित्रपरिवार व नातेवाईकांना शेअर करीत असल्यामुळे आणि संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड व गुजरात राज्यातील अनेक विधुर, विधवा, घटस्फोटित व वयस्क महिला पुरुषांचे बायोडाटा आमच्याकडे प्राप्त होत असून अनेकांची विवाहसुद्धा आमच्या समूहामार्फत जुळत असून आमच्या समूहामार्फत विवाह जुळणे हाच आमचा उद्देश आहे की जे वयस्कर माता भगिनी व पुरुष आहेत, ज्यांचे वय वाढले असून काहींचे घटस्फोट झाले आहे, विधवा किंवा विधूर आहेत, त्यांना आपल्या वाढत्या वयात योग्य जीवनसाथी मिळावा म्हणून ते योग्य जीवनसाथीच्या शोधात आहेत. त्यांच्यासाठी आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म निर्माण केला असून अनेकांची विवाह आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुळले असून त्यांचे वयस्क एकांतातील जीवन सुखमय झालेले आहे. हे सर्व श्रेय आपणास असून आपण आमचे ह्या पवित्र कार्यामध्ये सहभागी होऊन आमचे व्हिडिओ सर्वांना शेअर करून आमच्या कार्यात सहभाग देत आहात. आज मी आपणास नाशिक येथील विधवा महिलेची माहिती सांगणार असून सर्वप्रथम आपण महिलेची पूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन बटन दाबून घ्यावे. त्यामुळे आम्ही वेळोवेळी जे नवीन व्हिडिओ, नवीन महिलांची व पुरुषांची माहिती सांगतो, ती सर्वप्रथम आपणास मिळेल, ती आपणास उपलब्ध होईल व आम्ही सांगितलेली माहितीपैकी काही बायोडाटा आपले योग्य वाटत असेल तर आपण आम्हाला बाजूला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावे. कोणीही फोन करू नये. पुरुष किंवा महिला आपले योग्य नसेल तर ही बातमी आपल्या मित्रपरिवार किंवा नातेवाईकांना व्हॉट्सअपवर शेअर करावे, जेणेकरून आपल्या परिवारातील किंवा नात्यातील वयस्क, घटस्फोटित, विधवा, विधुर त्या योग्य जीवनसाथी मिळू शकेल. आमच्याकडे सर्व जातीचे, धर्माचे वयस्क महिला व पुरुषांचे बायोडाटा उपलब्ध होत असून आपणही आमच्या व्हॉट्सअपवर सहभागी होऊन आपले योग्य जीवनसाथी शोधू शकता. ज्यांना खरंच योग्य जीवनसाथीचा शोध असेल त्यांनीच आमच्यासोबत जुळावे. ज्यांना टाइमपास करावे असं वाटत असेल त्यांनी कृपया आमचे व्हॉट्सअप ग्रुपवर जुळू नये.
आशा करतो की आपण आमचे चॅनलला खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब केलं असेल. तर आपण आजच्या महिलेची संपूर्ण माहिती लिहून घ्या व पूर्ण व्हिडिओ मधील माहिती योग्य समजून घ्या. आजची महिला ही नाशिक येथील असून त्यांचे वय 40 वर्ष आहे. त्यांची उंची 5 फूट असून त्या विधवा आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असून दोन्ही मुले आजीकडे राहतात. मुलीचे शिक्षण नर्सिंगमध्ये झालेले असून त्या नाशिक हॉस्पिटलमध्ये नोकरी करीत आहेत. त्या पाहायला सुंदर असून त्यांना नाशिक येथील 45 ते 50 वयोगटातील नोकरी करणारा किंवा सेवानिवृत्त किंवा सक्षम घरातील पुरुष असल्यास त्यांना अपत्य असतील तरी चालेल, मात्र त्यांच्या जीवनसाथी महिला नाशिक येथे नोकरी करीत असल्याने त्यांना त्यांचा जोडीदार सुद्धा नाशिक शहरातीलच असावा, त्यांचा स्वतःचा घर असावा व त्यांनी विवाहानंतर महिलेला समजून घेणारे असावे. त्यांचे दोन्ही मुले हे आजीकडे असल्याने त्यांची जबाबदारी राहणार नाही. ह्यांना जातीची अट नसून पुरुष 45 ते 50 वयोगटातील नाशिक शहरातील नोकरी करणारा किंवा पेन्शनर असला तरी चालेल. ज्यांना ही महिला योग्य वाटत असेल त्यांनी आपली संपूर्ण माहिती असलेला बायोडाटा आमचे व्हॉट्सअपवर पाठवावे. आपली संपूर्ण माहिती विवाहित महिलेला दिली जाईल व त्यांचे योग्य आपला बायोडाटा वाचल्यास नंतर आपणास त्या महिलेचा संपर्क नंबर दिला जाईल. तेव्हा कृपया आपणास विनंती आहे की फक्त या महिलेसाठी नाशिक शहरातील पुरुषांनीच संपर्क करावे. आपण जर अन्य शहरातील जीवनसाथी आपले योग्य शोधत असाल तर आपण सुद्धा आपला बायोडाटा आमच्याकडे पाठवावे व आपण त्यांना संपर्क करू शकता. व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून नाशिक येथील विवाहयोग्य पुरुषांना हा व्हिडिओ पोहोचेल व त्यांना त्यांचे योग्य जीवनसाथी नाशिकमध्ये नोकरी करणारे जीवनसाथी त्यांना मिळेल. कृपया कुणीही फ्रॉडमध्ये फसू नये. आमचा हा व्हॉट्सअपवरील ग्रुप निशुल्क आहे. तर आपणास आजची माहिती कशी वाटली, आपणास कोणत्या शहरातील पुढील महिला हवी आहे ते कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओला लाईक करा व कुठलीही माहिती आपणास हवी असल्यास कृपया आपण व्हॉट्सअपवर संपर्क करा. कुणीही प्रत्यक्ष फोन करू नये. तर मित्रांनो, आज आपणास नाशिकमध्ये नोकरी करणारी योग्य जीवनसाथीची शोधात असलेली महिला योग्य जीवनसाथीच्या शोधात पुरुषाच्या शोधात आहे, जे नाशिक शहरात नोकरी किंवा पेन्शनर आहेत किंवा सक्षम आहेत, ज्यांना नोकरी करणारी महिला हवी असेल त्यांनी कृपया लगेच आमच्यासोबत संपर्क करावे. कोणीही पुन्हा एकदा सांगतो की फोन करू नये, व्हॉट्सअपवर संपर्क करावे. आमचे कुठेही ऑफिस नाही म्हणून आमचे हे सगळे कार्य व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही करीत असतो, तेव्हा आपण सुद्धा व्हॉट्सअपवर संपर्क करावे.
आम्ही विवाह जुळवण्याच्या नावे कुठेही पैसे घेत नाही, त्यामुळे कुणीही चिंता करू नये, आमची सेवा निशुल्क आहे. तेव्हा आजच्या ह्या नाशिक येथील महिलेची माहिती कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढच्या भागात भेटूया पुन्हा एका नवीन महिलेची माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना दंडवत प्रणाम. जय नरहरी, जय श्रीराम, जय शिवराय.